कवी होऊनिया माळी घाली श्रोत्याच्या गळी उभा ठाकोनिया बुद्ध जुळी करी प्रार्थना प्रेमी सप्रेमे. आहो या पुष्पाचा सुवास तृप्त करीना आपुले मानस हा सुगंध नावडे जयास तेने तेची पूर्ण अभागी. आता असो असो असोत हे बोल पुढे कथा बहुत अमोल. वदविता स्वामी दयाळा निमित्त मात्र विष्णू कवी वैराग्य प्रत्यक्ष शंकर तेजे जैसा सहस्र दृष्ट केवळ सूर्यपुत्र भक्त माते समान यतिराज प्रल्हाद विष्णू कवी भुनिया ब्रह्म ज्ञान मस्तक संचार रुची जेथे घालतीसे. स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समंत आदरे भक्त परिसोत प्रथमोध्याय गोड अध्याय हा शंकर. श्री शंकर नमस्तु श्री भवंतु इति श्री स्वामी चरित्र सारामृत प्रख्यात. श्री गणेशाय नम. कामना कामना धरुण्या जे भजनी होय त्याची मनोरथ पूर्ती तैसेची निष्काम भक्तप्रती कैवल्य प्राप्ती होत असे. नृसिंह सरस्वती प्रगट झाले आणि पापी तारिले कर्दळी वनी गुप्त झाले. गुरुचरित्र ती कथा पुढे लोकद्वार कारणे भाग पडले प्रगट होणे धुली धुंडिली बहुत पट्टणे तेची स्वामी यतिवर्य स्वामीची जन्मपत्रिका एका एका भक्ते केली देखा परी तिज विषयी यतिवर्य स्वामीची जन्मपत्रिका शंका मना माझी ते जसे गुरुराज कर्दळीवनी गुप्त झाले. गुरुचरित्र ती कथा पुढेच लोकद्वारकाने भाग पडले प्रगट होणे धुंदिली बहुत पट्टणे तेची स्वामी यतिवर्य स्वामी स्वामीची जन्मपत्रिका एका भक्त केली एकूण परिसे तिज विषयी शंका मना माझी तयाची गुरुराज गुप्त झाले स्वामी रूपे प्रगटले त्याचे शंकराप्रमाणे न मिळे म्हणून या शंकापत्रिकेची ते केवळ आनंद सिद्धी खुंटला तेथे पत्रिका वाद लोकरासाठी प्रसिद्ध मानव रूपे झाली अक्कलकोट कोटद्वारी राजाचा मोदी याचे घरी बेसळिले समर्थाची स्वारी भक्त मंडळी वेष्टीत साहेब कोणी कलकत्त्याचा हेतू धरून या दर्शनाचा पातला त्याच दिवशी साचा आदा आदर तयाचा केली की त्यास वय एक पारसी आला होता दर्शनासी. ते येण्यापूर्वी मंडळीशी महाराजांनी सुचविले तीन मोर्चा आणून या बाहेरी.
मांडा म्हणती एके हारी. दोघांसी बेसवूनिया दोहरी तिसरी बैसविले आपण. पाहुनिया समर्थाचे तेज उभयांती वाटेल तोच. साहेबांचे प्रश्न केला सहज आपण आला कोठून. स्वामींनी हास्यमुख करुनिया उत्तर दिले तया लागुनिया. मी कर्दळी वनातून प्रथम भारी निघालोया. मग पाहिले कलकत्ता शहर दुसरी नगरे देखील पूर्व.